बातमीपत्रात आता पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. ऑपरेशन सिंदूरमध्ये मारल्या गेलेल्या पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला पाकिस्तानचे वरिष्ठ लष्करी अधिकारी आणि नेतेही उपस्थित होते. रविवारी भारतीय लष्कराच्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. सहभागींची नावे जाहीर करण्यात आली आणि त्यांचे फोटो देखील दाखवण्यात आले. लष्कर ए तोयबाचा कमांडर अब्दुल रौफसोबत नेते आणि अधिकारी अंत्यसंस्कार करताना दिसत आहेत. यामध्ये lieutenant general Fayaz Hussain, major general Rao Imran Sartaj, major general Mohammad Furqan Shabir, Punjab police I G doctor Ulsan Anwar आणि खासदार मलिक अहमद यांचा समावेश आहे. भारतीय लष्करी अधिकाऱ्यांनी असेही सांगितले की पाकिस्तानचे अकरा दहशतवादी आणि लष्करी तळ उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. लष्कराने या तळांचे उपग्रह छायाचित्र प्रसिद्ध केले, ज्यामध्ये हल्ल्यापूर्वीची आणि नंतरची परिस्थिती दाखवली आहे. दरम्यान भाजपने दावा केला आहे की पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांची मुलगी मरियम नवाज देखील दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्कारात सहभागी झाली होती. मरियम सध्या पाकिस्तानच्या पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री आहेत. याआधी आठ मे रोजी परराष्ट्र सचिव विक्रम मिश्री यांनीही दहशतवाद्यांच्या अंत्ययात्रेचे फोटो दाखवले होते आणि त्यात पाकिस्तानी अधिकारी सहभागी असल्याचे म्हटले होते. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत सात एप्रिल रोजी हवाई दलाने केलेल्या हवाई हल्ल्यात हे सर्व दहशतवादी मारले गेले. भाजप खासदार संबित पात्रा यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत सांगितले की ऑपरेशन सिंदूरमध्ये मारला गेलेला लष्कर ए तोयबाचा दहशतवादी अबू जुदालच्या अंत्यसंस्काराला पाकिस्तानचे वरिष्ठ नेते आणि लष्करी अधिकारी उपस्थित होते. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांची भाची आणि पंजाबच्या मुख्यमंत्री मरियम नवाजही सहभागी झाली होती. अबू जुदाल हा मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड असल्याचे म्हटले जाते.
भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. विशेषतः या हल्ल्यात जवळपास शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याचा दावा केला जातोय. या सगळ्या घटनाक्रमावर भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सोलापूर इथं पत्रकारांशी बोलताना उदयनराजे भोसले यांनी भारत पाक युद्धावर आपलं मत व्यक्त केलंय. ते म्हणाले, आजची परिस्थिती बघून मला मानसिक त्रास होतोय. राष्ट्रांमध्ये कोणी या बाजूला राहतं, कोणी त्या बाजूला. फाळणी का झाली माहीत नाही, त्यावेळच्या नातेवाईकांना विचारावं लागेल. फाळणी का झाली याचं संशोधन तुम्ही करा.
लोक मरताना बघून वाईट वाटतं. कोणीतरी कोणाच्या तरी आईचा मुलगा आहे, त्यांना कसं वाटत असेल असं म्हणत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. पुढं बोलताना उदयनराजे म्हणाले, हा वाद मिटवण्यासाठी जागतिक पातळीवर चर्चा घडवून आणल्या तर त्या चर्चेला मी जाईन. बोललो तर सगळ्यांना वाटतं की मी बोलतो म्हणून. तुमचं रणगाडे, प्लेन, मिसाईल खपवण्यासाठी तुम्ही हे करता की काय, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. आज किती लोकांचा जीव जातोय आपण पाहतोय. एक वेळेस डोकं काम करायचं बंद होतं. त्या ठिकाणी बॉर्डरवर आपल्या कुटुंबातील कोणतरी गेलं तर कसं वाटेल? थोडं शांत बसून आत्मचिंतन करून विचार केला पाहिजे. इथं आपण काय करतोय याचं उत्तर कोणीतरी दिलं पाहिजे. उदयनराजे भोसले म्हणाले, हे डोंगर जेवढे दिसत आहेत ना ते तुम्ही आम्ही निर्माण केलेले नाहीत, पहिल्यापासून आहेत. हा निसर्ग आहे आणि निसर्गापेक्षा कोणी मोठं नाही. आज मला सांगा, त्यावरून वाद सुरू आहे. कमाल आहे. दहशतवादी कसे निर्माण झाले, का निर्माण झाले? तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही विचार करा.
काँग्रेसमुक्त भारत करता करता भाजप काँग्रेसयुक्त झाला आहे, असे विधान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केले आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या एका विधानाला प्रत्युत्तर देताना हर्षवर्धन सपकाळ यांनी एक्सवर ट्विट करत भाजपवर सडकून टीका केली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी ट्विट करत म्हटले की, काँग्रेसचे कार्यकर्ते फोडा अशी भूमिका भाजपचे प्रदेशाध्यक्ष जाहीर व्यक्त करत आहेत, पण काँग्रेस मुक्त भारत करता करता भाजप काँग्रेसयुक्त झाला आहे हे त्यांनी अगोदर लक्षात घ्यावे. अनेक जण अडचणीमुळे भाजप पक्षात जात असले तरी अजूनही काँग्रेस संपलेली नाही, यातून त्यांनी काहीतरी बोध घ्यावा. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुण्यातील भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत बोलताना काँग्रेस तोडा असे वक्तव्य केले होते. यावरून हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रत्युत्तर दिले आहे. काँग्रेसला लोक सोडून चालली आहेत. संग्राम थोपटे यांनी सगळे काही काँग्रेसला दिले तरी सुद्धा त्यांना पक्ष सोडावा लागला. त्यांना त्यांच्या पक्षाकडून, राहुल गांधी यांच्याकडून अपेक्षा नाहीत. कुठलेही धोरण काँग्रेसला नाही. जो जो काँग्रेस किंवा इतर पार्टीमधून आमच्याकडे येईल त्याचे स्वागत आहे. काँग्रेसला फोडा, काँग्रेसला रिकामी करा, तुम्ही थकून जाल इतके जण आमच्याकडे येत आहेत. काँग्रेसची लोकं आपल्याकडे आली तरी तुमचा आधी विचार करणार, असे आश्वासनही बावनकुळे यांनी दिले होते. पुणे येथे मागच्या आठवड्यात भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक झाली होती. या बैठकीत पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांना चंद्रशेखर बावनकुळे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगाने संबोधित केले होते. यावेळी त्यांनी काँग्रेस तसेच महाविकास आघाडीवर टीका केली होती. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, आपला पक्ष संघटना वाढवण्यासाठी सर्वच पक्ष पक्षप्रवेश करून घेत असतात. विरोधकांमध्ये स्वतःची पार्टी वाढवण्याची क्षमता आता राहिली नाही.
काँग्रेस पार्टीमध्ये काही शिल्लक राहिले नाही. शरद पवार साहेबांकडे कोणी जायला तयार नाही. उद्धव ठाकरेंचा शिवबंधन तर सगळे विसरून गेले आहेत. त्यांना त्यांची पार्टी सांभाळता येत नाही तर आम्ही काय करावे? शिवसेना ठाकरे गटाचे लोक आमच्या पक्षात प्रवेश करत आहेत आणि आम्हाला सांगतात की उद्धव ठाकरेंनी वक्फ बोर्डाच्या विधेयकाला विरोध केला म्हणून आम्ही तुमच्या पक्षात येत आहोत. आता आम्ही काय करायला हवे, असा सवालही त्यांनी उपस्थित केला होता.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी भारत पाकमध्ये झालेल्या शस्त्रसंधीच्या निर्णयावर शंका व्यक्त केली आहे. त्यांनी या प्रकरणी दिवंगत माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानचे दोन तुकडे पाडल्याची आठवण करून देत बांगलादेशाच्या निर्मितीचा विस्तृत किस्सा सांगितलाय. इंदिरा गांधी यांनी पाकचे दोन तुकडे करून बांगलादेशाची निर्मिती झाल्यानंतरच युद्धविराम घोषित केला, कारण त्या इंदिरा गांधी अर्थात आयर्न लेडी होत्या, असं ते अप्रत्यक्षपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना टोला हाणताना म्हणालेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने थेट पाकिस्तानात ऑपरेशन सिंदूर राबवल्यामुळे भारत पाकमध्ये मोठा तणाव निर्माण झालाय. या घटनाक्रमात भारताची बाजू वरचढ असताना अचानक अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शस्त्रसंधी अर्थात युद्धविराम घोषित केला. त्यामुळे या प्रकरणी भारतात उलटसुलट चर्चा रंगली आहे. या पार्श्वभूमीवर रोहित पवार यांनी इंदिरा गांधी यांची आठवण काढत सरकारच्या निर्णयावर शंका व्यक्त केली आहे. रोहित पवार आपल्या एका प्रदीर्घ पोस्टमध्ये म्हणतात, एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानचे दोन तुकडे केले आणि जगाच्या नकाशावर बांगलादेश नावाच्या नवीन देशाला जन्म दिला. तेव्हाची ही घटना आहे. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पूर्व पाकिस्तानमध्ये स्वातंत्र्याची चळवळ जोरात होती. शेख मुजीबुर रहमान यांच्या नेतृत्वाखालील अवामी लीगने पाकिस्तानच्या निवडणुकीत बहुमत मिळवलं, परंतु पश्चिम पाकिस्तानच्या सत्ताधारी वर्गाने सत्ता सोपवण्यास नकार दिला. यामुळे पूर्व पाकिस्तानात हिंसाचार आणि अत्याचार वाढले आणि सुमारे एक कोटी निर्वासित भारतात आले. पाकिस्तानला पाठिंबा देण्यासाठी अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी आपले सातवे आरमार बंगालच्या उपसागरात पाठवले. हा एक प्रकारे भारतावर दबाव टाकण्याचा प्रयत्न होता, जेणेकरून भारताने युद्धात हस्तक्षेप करू नये. पण तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी या दबावाला भीक न घालता कणखर भूमिका घेतली आणि अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हेनरी किसिंजर यांना स्पष्टपणे सांगितलं की अमेरिकेने पाकिस्तानला आवरलं नाही तर भारताला कारवाई करावी लागेल. त्यांनी लष्कर प्रमुख सॅम मॅनेकशॉ यांना पूर्ण स्वातंत्र्य देत युद्धाची तयारी केली. तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्तानने भारतावर हवाई हल्ले केले आणि भारताने प्रत्युत्तरात युद्ध पुकारले. अवघ्या तेरा दिवसात भारतीय सैन्याने पूर्व पाकिस्तानात निर्णायक विजय मिळवला आणि सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्तानच्या त्र्याण्णव हजार सैनिकांनी शरणागती पत्करली.
महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येण्याच्या चर्चेने जोर धरला आहे. यासंबंधीच्या घटनाक्रमाकडे अवघ्या राज्याचे लक्ष लागले असताना काँग्रेसने मात्र कुणी कुठेही गेले तरी आपल्याला कोणताही फरक पडणार नसल्याचे ठणकावून सांगितले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी एका मुलाखतीत भविष्यात राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आल्यास आश्चर्य वाटायला नको असे विधान केले होते. त्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी यासंबंधीचा कोणताही निर्णय कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन घेणार असल्याचे स्पष्ट केले होते. त्यांच्या या विधानामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा रंगली आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी कुणी कुठेही गेले तरी काँग्रेसला काहीही फरक पडणार नसल्याचे ठणकावून सांगितले आहे. विजय वडेट्टीवार यासंबंधी म्हणाले की काँग्रेस सोडून सर्व पक्ष एकत्र येत असतील तर आम्ही विरोधी पक्ष म्हणून कायम राहू. काँग्रेसची विचारधारा मांडणारा जनाधार ठरलेला आहे. काँग्रेसबरोबर असणारे मतदार कायम काँग्रेससोबतच राहतील, त्यामुळे कुणीही कुठेही गेले तरी काही फरक पडणार नाही. नेते वापरा व फेकून द्या असे भाजपचे धोरण आहे. कदाचित एका पक्षाचा वापर झाला असेल, त्यामुळे त्यांना दुसरा पक्ष सोबत घ्यायचा असेल. विजय वडेट्टीवार यांनी यावेळी शरद पवारांच्या भूमिकेवर भाष्य करण्यास नकार दिला. शरद पवारांची राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्यासंबंधी भूमिका काय आहे यावर आत्ताच भाष्य करणे योग्य होणार नाही. पण राष्ट्रवादीची भूमिका भाजपच्या डावपेचाचाच एक भाग आहे. त्यातून काँग्रेसला कमकुवत करून जनमत प्रादेशिक पक्षाकडे वळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. राष्ट्रीय पक्ष दुबळा झाला की प्रादेशिक पक्ष संपवण्याचे काम भाजप करते. काही दिवसांनी भाजप प्रादेशिक पक्षाचे खतपाणी बंद करते, त्यातून त्यांचा राष्ट्रीय व प्रादेशिक पक्ष संपवण्याचा हेतू साध्य होतो, असे ते म्हणाले.
भाजपा नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांना थेट पाकिस्तानमधून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. हनुमान चालिसा वाचणारी हिंदू शेरनी थोड्याच दिवसांची मेहमान आहे, लवकरच उडवून टाकणार असा धक्कादायक मजकूर अज्ञात व्यक्तीकडून राणा यांना पाठवण्यात आलाय. पाकिस्तानमधील वेगवेगळ्या क्रमांकांवरून या प्रकारच्या धमकीचे संदेश सातत्यानं येत असून राणा यांनी यासंबंधीची माहिती संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना दिली आहे. सुरक्षा यंत्रणांनी याची गांभीर्याने दखल घेत तपास सुरू केलाय. माजी खासदार नवनीत राणा यांना ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये अमरावतीतील एका व्यक्तीने फोनवरून जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये नवनीत राणा यांना पाकिस्तानमधून धमकी आली होती. या प्रकरणी राजापेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मागच्या वर्षी नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या घरी हैदराबादहून धमकीचे पत्र आलं होतं.
यामध्ये आमिर नामक इसमाच्या नावाचा उल्लेख पत्रात असून नवनीत राणा यांना सामूहिक अत्याचार करण्याची धमकी या पत्रातून देण्यात आली होती. ऑपरेशन सिंदूरनंतर त्यांनी मोदी सरकारचे कौतुक केले होते. माजी खासदार राणा म्हणाले की, घर में घुसकर मारा है, कबर तुम्हारी खोदी है, देश की गद्दी दिल्ली पर बाप तुम्हारा मोदी बैठा है. क्या बोलते छोटे पाकिस्तान, बकरी की अम्मा कब तक खैर मनाएगी, चुन चुन कर मारेंगे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मी धन्यवाद आणि अभिनंदन करते. घर में घुसके मारेंगे हे काय असतं हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दाखवून दिलंय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या विजयाला आव्हान देणारी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. काँग्रेसचे नेते प्रफुल्ल गुडदे पाटील यांनी ही याचिका दाखल केली आहे. ही याचिका गुणवत्ताहीन असल्याचा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. तसेच ही याचिका फेटाळून लावण्याची विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी न्यायालयात केली आहे. या याचिकाकर्त्यांनी दहा जूनपर्यंत उत्तर देण्याचे निर्देश न्यायालयाच्या वतीने देण्यात आले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दोन हजार चोवीसच्या नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील विजयाला काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल विनोदराव गुडदे पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात आव्हान दिले आहे. या याचिकेत त्यांनी निवडणुकीदरम्यान प्रक्रियात्मक त्रुटी आणि भ्रष्ट पद्धतीचा वापर करण्यात आला असल्याचा आरोप केला आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांचा विजय अवैध ठरवावा अशी मागणी देखील या याचिकेत करण्यात आली आहे. या याचिकेच्या पार्श्वभूमीवर न्यायमूर्ती प्रवीण पाटील यांच्या न्यायपीठाने देवेंद्र फडणवीस यांना समन्स बजावले असून त्यांना उत्तर सादर करायचे आदेश दिले होते. या याचिकेत ईव्हीएम वापराबाबत आवश्यक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न केल्याचा, व्हीव्हीपॅटची मोजणी न केल्याचा आणि निवडणूक आयोगाने आवश्यक नोटिफिकेशन न काढल्याचा आरोप करण्यात आला आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल विनोदराव गुडदे पाटील यांचा पराभव करून विजय मिळवला होता. यात देवेंद्र फडणवीस भाजप यांना एक लाख एकोणतीस हजार चारशे एक मते, छप्पन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मते, तर प्रफुल्ल गुडदे पाटील काँग्रेस यांना एकोणनव्वद हजार आठशे नव्याण्णव मते, एकोणचाळीस पॉईंट त्रेचाळीस टक्के मते मिळाली होती. या दोघांमध्ये विजयाचा फरक एकोणचाळीस हजार सातशे दहा मतांचा होता. या विजयामुळे फडणवीस यांनी दोन हजार नऊ पासून सलग चौथ्यांदा नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात विजय मिळवला आहे. या मतदारसंघात भाजपचा प्रभाव कायम आहे. या निवडणुकीत फडणवीस यांच्या विजयाने भाजपच्या महाराष्ट्रातील राजकीय स्थितीला बळकटी मिळाली आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारने विविध विकास कामे आणि धोरणात्मक निर्णय घेतले असून त्याचा परिपाक म्हणून मतदारांनी त्यांना पुन्हा एकदा निवडून दिले असल्याचा दावा भाजपच्या वतीने करण्यात आला. नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातील या विजयामुळे फडणवीस यांचे राज्यातील राजकारणातील स्थान अधिक बळकट झाले.
भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्ध परिस्थितीमध्ये अमेरिकेचा हस्तक्षेप यामध्ये मोठा सौदा असल्याचा संशय उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलाय. इतकंच नाही तर महिलांची मतं मिळवण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं, मग पहलगाममधील ते सहा दहशतवादी कुठे लपले असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. सैनिक पुढे गेलेले असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सैन्यांचे पाय खेचले असून त्यामुळे आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राजीनाम्याची मागणी का करू नये असा प्रश्न देखील संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरू आहे, मात्र भारताच्या अंतर्गत बाबींमध्ये काश्मीरच्या संदर्भात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि अमेरिकेने नाक खुपसणं हा आमच्या सार्वभौमत्वाचा सरळ सरळ अपमान आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संसदेचे विशेष अधिवेशन बोलवायला तयार नाहीत, मात्र या देशातील प्रत्येक घडामोडीची माहिती ट्रम्प यांना दिली जाते आणि त्याच्या सूचना येतात. हा संसदेचा अपमान असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही का करू नये असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. देशाच्या अंतर्गत हल्ल्यासाठी अमित शहा जबाबदार आहेत. पहलगाम इथं सव्वीस भारतीयांची हत्या झाली, त्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री आहेत, त्यामुळे त्यांचा राजीनामा मागितला गेला. तसंच ज्या मोठ्या गर्जना केल्या गेल्या त्यामुळे आमचे सैन्य पुढं गेलं, त्यांचे पाय खेचण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं. अमेरिकेचे प्रेसिडेंट ट्रम्प यांना मध्ये घुसवलं, त्याला जबाबदार पंतप्रधान कार्यालय असेल तर मोदींनी राजीनामा द्यावा, या लोकांच्या भावना आहेत. तुम्ही लाहोरवरती तिरंगा फडकवण्याची भाषा केली होती, आज पाकिस्तानमध्ये विजयाचे मोर्चे निघत आहेत. एक भारतीय म्हणून त्याचे आम्हाला दुःख होणारच असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय.